नगर राजी नामा माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाचा राजीनामा दिलाय माझी आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली माझ्या ज्या काही तक्रारी होत्या त्या मी उद्धव ठाकरेंसमोर मांडल्या नाराजी दूर झाली काय यावर तुम्हाला लवकरच समजेल असं तेजस्वी घोसाळकर म्हणाल्यात त्यांना आमची बोलणं झालेलं आहे माझ्या ज्या समस्या आहेत त्या ते मी त्यांच्याशी मांडलेल्या आहेत त्याचं आता उत्तर मिळालेलं आहे आणि त्याची म्हणजे काही आहेत प्रश्न त्याची समस्या अजून आहेतच त्याच्या अपेक्षा करते की ते मला लवकरात लवकर उत्तर देतील त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं आहे अजून असं काही अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाही आहे अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी गेलेली नाही तेजस्वी असं म्हणतात की अजून निर्णय घेतलेला नाही पण तुम्हाला भाजप कडून पक्षप्रवेशा संदर्भात काही नाही ते मी नाही सांगू शकत पण एवढंच पत्र राजीनामा दिल्यानंतर तुम्हाला चर्चेला बोलवलं एवढे दिवस बोलवलो नाही ती नाराजी होती का चर्चेला नाही मी पात्र हे विभाग प्रमुख आणि विभाग संघटकांना दिलं होतं मला असं वाटलं की खालच्या लेवलला हे सगळं सॉर्ट आऊट होईल पण ते झालं नाही त्यामुळे इथे यावं लागेल निवडणुकी वेळेसच या सगळ्या नाट्याला सुरुवात झाली होती तुम्ही स्वतः इच्छुक होतात विधानसभा निवडणूक आहे असं काय हिंदीत मी म्हंटल अजूनही अजून मी त्याच्यावरती विचार करेन आणि सांगेन अजून मी जे माझे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्या उत्तराची वाट मग मी म्हटलं ना वाट बघते आणि मग नंतर मी ने स्थानिक स्तरावर तुमची काय नाराजी ते पत्रात मी सांगितलेलं आहे आणि उद्धव साहेबांशी मी चर्चा केलेली आहे त्याबद्दल